भंडारा पोलिसांनी चोरीचा गुन्हा उघडला आणि आरोपीकडून मुद्देमाल केला जप्त. भंडारा शहरातील शास्त्रीनगर येथील रहिवासी महेश सुरेश मंत्री त्यांच्या घरी नसताना त्यांच्या कुटुंबासह शहराबाहेर गेले होते. याचा फायदा घेत आरोपींनी मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातून सुमारे दहा लाख रुपये किमतीचे दागिने आणि अठरा लाख रुपये रोख, एकूण अठ्ठावीस लाख रुपये चोरी केले. या घटनेत चार दोन दोन हजार पंचवीस रोजी महेश सुरेश मंत्री, वय एक्के एक्केचाळीस वर्ष, राहणार शास्त्रीनगर, भंडारा यांनी तत्काळ पोलीस स्टेशन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे एकतीस तीन प्रमाणे तीनशे पाच अंतर्गत चोरीचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर भंडारा पोलिसांनी तपासात बदल केले आणि गुन्हेगाराच्या शोधात आपली गुप्त यंत्रणा सक्रिय केली आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपी रोशन सेवक दासला अटक केली. नागपूर येथील रेती खाणातील रहिवासी मेश्राम याला दोन दिवसात अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून दहा लाख रुपयाचे सोने व चांदी दागिने आणि बारा लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपयाची रोख रक्कम जप्त करून गुन्हा उघडकीस आला. आज माननीय उच्च न्यायालयाने जप्त केलेली मालमत्ता परत करण्याचे आदेश दिले, ज्यामध्ये दहा लाख रुपयाचे सोने आणि चांदीचे दागिने आणि बारा लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपयाची रक्कम समाविष्ट आहे. ईश्वर कातकडे, अपर पोलीस अधीक्षक व प्रभारी अधीक्षक भंडारा यांच्या हस्ते फिर्यादीला परत करण्यात आले असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे आणि पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मदनकर, पोलीस स्टेशन भंडारा करत आहेत. याची बाईट ईश्वर कातकडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक साहेब यांनी आपल्याला दिली आहे.
अ, भंडारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शास्त्री चौकात श्री महेश मंत्री यांच्या घरी अ, घरफोडी झाल्याचे झाल्याचा गुन्हा अ, पोलीस स्टेशन भंडारा येथे दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास अ, पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या अ, मार्गदर्शनामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी करून अ, या गुन्ह्यातील आरोपीला अ, अटक केलेला आहे आणि अ, फिर्यादी यांचा अ, जो मुद्देमाल गेलेला होता तो जवळपास सर्व मुद्देमाल अ, तपासी अधिकारी यांनी हस्तगत केलेला आहे. या हस्तगत केलेल्या मुद्देमालामध्ये अ, बारा लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपये रोख रक्कम आणि त्याचप्रमाणे अ, सोन्याचे दागिने जवळपास किंमत दहा लाख असा एकूण बावीस लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल अ, पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तगत केला आणि आज रोजी अ, गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत श्री महेशजी मंत्री, आज आम्ही त्यांना अ, त्यांना सुपूर्द केलेला आहे.
Speed news Bharat.